हॅलो, नमस्कार सर्वांना. प्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर काल किती कसं काय घडलं होतं घरामध्ये आणि नशीब आपलं स्वामींच्या कृपेने आपण घरात कुणालाही काही झालेली नाही. म्हणतात की आर्थिक हानी झालेली माणसाला परवडते, परंतु मनुष्यहानी झालेली खरंच खरंच ते सहन न होण्यासारखं असतं आणि होतही नाही सहन. परंतु त्यातूनही स्वामींनी देवाने आपल्याला वाचवलं, त्यांचेच आशीर्वाद आपल्यावरती आहेत असं समजावं किंवा आहेतच आशीर्वाद. बऱ्याच वेळेला तसा तो मी अनुभव घेतलेला आहे. घरात कुठंही कोणालाही काही झाले नाही. आता एवढं तर होणारच आहे, एवढंही आपण त्यांना दोष देऊन चालत नाही. तर त्यातून आपल्याला एवढं वाचवलं हे महत्त्वाचं आहे. तर हेच आज सगळं आता हे दुरुस्त करायचं केलं सगळं, रात्रीच पत्र वगैरे टाकले आणि आज बघा हे सगळं साहित्य लावून घ्यायचं चाललं आहे. घरामध्ये पाणी वगैरे साठलेलं होतं, सगळं चिखल झाला होता, परंतु तसेच सगळेजण कसं तरी आम्ही झोपलो रात्रभर, तशीच रात्र काढली, कारण इतकं गार लागत होतं पाणी सगळं झाल्यामुळं. तर हे बघा इथं दाखवते तुम्हाला, हे काउंटर होतं आणि एकदम इथं काउंटरच्या तुम्ही बघितलं शेजारीच ड्रम जो होता तो जशाच तसा खाली आला होता पत्र्याच्या आतमधून. तर थोडंसं असं मध्ये पाणी गेलं होतं बघा, हे मी आज काढून बघितलं आणि पाणी गेल्यामुळं ते थोडंसं असं पुसून कोरडं करून घेतले बघा. तर हे बघा ह्यांची साथ म्हणायची आपली आणि काहीतरी आपल्याला सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळं आपलं चांगलं झालेलं आहे. अशीच त्यांची कृपा असावी आणि कष्ट करून खाण्याची तयारी आहे, परंतु काही कोणाला होऊ नये असं वाटतं. म्हणजे आता हे होणारी आहे ते काही चुकणार नाही बघा, खरं सांगते तुम्हाला. तर हे बघा हे सगळं असं झालं आहे, पाणी झालं आहे आणि हे कशामुळं झालं हे म्हणजे कसं आता प्रत्येकजण वेगवेगळे त्यांचे तर्क लावत असतात. खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की ती टाकी होती कुठं, तर ती टाकी ज्या साईडला होती म्हणजे ती आमचं दिराचंच घर आहे, तर ज्या साईडला होती ती जी बाजू होती तर ती ईशान्य बाजू होती आणि ईशान्य बाजूला म्हणतात वास्तुपुरुषाचं डोकं असतं. वास्तुपुरुषाच्या डोक्यावरती तिथं देवघराची जागा असते आणि त्यावरती त्यांनी जे टाकी ठेवली होती ते बरोबर ईशान्य बाजूला होती. तर बरेच जण म्हणतात ईशान्य बाजूला ठेवल्यामुळं ते तसं काहीसं झालं आणि त्यात अजून त्यांचं काही वास्तू वगैरे झाली नाही, शांती झाली नाही, काही नाही. असं असू द्या, जे काही असेल ते झाला घडला प्रकार झालेला आहे. मग तर आता इथं बघू शकताय हे आपण ड्रेस शिवले, सगळं घरातलं आहे तसंच थोडं भागवण्यात आलेलं आहे, कारण आता हे आषाढी एकादशी जवळ आली आणि हे अर्जंटचं काम आहे, त्यामुळे आपल्याला हे द्यायचे म्हणून मग मी हे सगळे कंप्लीट करून घेतले. 12 ड्रेस आहेत बघा आणि प्रत्येक ड्रेसची डिझाईन ही वेगळी आहे, तुम्ही बघू शकता. आणि घातल्याच्या नंतर इतकं छान दिसते, म्हणजे एकदम पांडुरंगाचं ड्रेसिंग पूर्ण झाल्याचं असं दिसते. आणि हे जी डिझाईन आहे ना वरची माळा घातल्यासारखं, गळ्यात पांडुरंगाच्या माळा घातल्यासारखं असं डिझाईन वाटते.
तर तुम्हालासुद्धा लक्षात येत असेल तर 12 ड्रेस आहेत. 12 ड्रेसची डिझाईन पूर्ण वेगळी आहे, कंबरपट्ट्याची वेगळी आहे, वरची वेगळी आहे सगळी. तर असे हे 12 ड्रेस मी कंप्लीट करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासोबतच आता ह्या धोती पॅन्ट ज्या आहेत त्या धोती पॅन्टसुद्धा मी कंप्लीट केल्यात. 15 पॅन्ट कंप्लीट केल्यात, जांभळ्या पॅन्टी 5 केल्यात, आणखी शिवायच्या आहेत, परंतु आता तात्पुरतं एवढंच पाठवायचं आहे आपल्याला, कारण वेळ अपुरा आहे. तर इथे बघू शकताय कमी लहान मोठ्या साईजच्या अशा पॅन्टी मी शिवून घेतलेल्या आहेत, धोती पॅन्ट. आणि कसं हे धोती पॅन्टमुळं ना पांडुरंगाला असं धोती घातल्यासारखा असा फील येतो. तर इथं पॅन्टी मी वगैरे शिवून घेतल्यात सगळ्या. आता पॅक करायचं आहे आपल्याला हे सगळं आणि हे आता पार्सल आपल्याला आज पाठवायचं आहे. तर फक्त 3 दिवसात एवढं केलं, त्यात हे 2 दिवस तर मध्ये असे गेले. तर म्हणजे 2 दिवसमध्ये गेले म्हणजे आलेल्या दिवशी मी काहीच केलेलं नाही, दुसरेच कस्टमरचे ब्लाऊज होतं आणि एक दिवस तर ह्या राड्यातच गेले. तर हे बघा अशा प्रकारे सगळं मी वेगवेगळं बांधून घेते. 2 साड्या पण होत्या, काष्टा साड्या मागच्या वेळेसच्या राहिलेल्या होत्या, मग त्या पण साड्या बांधून घेतल्या. 2च साड्या आणि 2 ब्लाऊज झाले होते सगळं. हे बघा अशा प्रकारे एका पोत्यात त्यांचंच ते मागच्या वेळेस त्यांनी पार्सल पाठवलेलं पोत होतं त्याच पोत्यात टाकल्या. आणि त्याच्यानंतर हे बघा खालच्या बाजूने आता दोरीनं बांधून घ्यावं म्हटलं होतं, पण दोरीनं बांधून घेतल्यावर सहज ते सुटू शकतं एखाद्या वेळेला. त्यामुळं मग काय केलं, हे व्यवस्थित असं गुंडाळून घेऊन दोरा आपला जो असतो तो गोधडी शिवायचा, त्या दोऱ्यानं पूर्ण असं बांधून घेतले बघा. आणि हे बांधायला सरच काम करतात. प्रत्येक कामामागं एकट्याचा हात नसतो बघा. तर माझ्या मागे तर सरांचा पुरेपूर हात आहे, त्यांचं पुरेपूर माझ्या मागं त्यांची मेहनत असते, कारण त्यांनी समोर दिसत नाहीत व्हिडिओमध्ये वगैरे, परंतु पाठीमागून त्यांनी जेवढा मला सपोर्ट करतायत तेवढा सपोर्ट जर मला नसता तर मी काहीही करू शकले नसते, काहीही, खरं सांगते तुम्हाला. आणि रिअलमध्ये मी सांगते, त्यांचं प्रत्येक वेळेला पार्सल आणायचं, द्यायचं, ते पार्सल पॅक करायचं. साधा मला फॉल जरी कमी असला किंवा रील जरी कमी असली तर त्यांच्याचकडं असतं ते काम आणि तेच आणतात ना करून नाही मला नाही असं. तर आता हे बघा घड्याळात 5:45 वाजलेत आणि आता मी ड्रेस वगैरे घातला आहे. आणि सकाळी लवकर पार्सल पाठवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगते, सकाळी एकतर आपल्याला पण वेळ असतो आणि ट्रॅफिक पण कमी असतं. तर आता मी आवरले, ड्रेस वगैरे घातला आहे आणि आता मी वेणी वगैरे काय घालत बसणार नाही, कारण 5:45 वाजलेत, उशीर होईल जायला आणि वेळेमध्ये पार्सल बसला गेलं पाहिजे, कारण थोडा जरी उशीर झाला 2 मिनटाचा बस गेली तर आपल्याला पुन्हा काय उपयोग. त्यामुळे आणि तोंडाला बांधलेलंच असतं आपण बाहेर जाताना, त्यामुळे मग वेणी घालत नाही. तर हे बघा 5:45 वाजून 5 मिनिट वर झालेत आणि आता आम्ही इथून निघणार आहे. आणि हे बघा पार्सल इथं पॅक त्यांचं काम करायचं झालेलं आहे बघा आता, आणि इथून जाणार आहे. आणि बघा रस्त्याला आणखी आभाळ तर एवढं आलेलं आहे आज, थंडगार असं वातावरण आहे.
पाऊस येतोय काय असं झालं, एवढं आभाळ आले. तर आता आणि रस्त्यावरती ट्रॅफिक अजिबात ट्रॅफिक नाही बघा. इतकं म्हणजे सकाळी सकाळी ना बाहेर गाड्यांची गर्दी नसते. आता गर्दी जी दिसते तुम्हाला इथं रस्त्यावरती, ती फक्त गर्दी म्हणजे जे लोक व्यायाम वगैरे करतात. सध्या आरोग्यासाठी लोक जरा जास्त झटपट करतात. प्रत्येकाला BP sugar काहीतरी झालेलंच आहे, त्यामुळे प्रत्येकजण बाहेर रोडला येऊन फिरायचा प्रयत्न करतात, व्यायाम करायचा प्रयत्न करतात. तर ती व्यायामाचीच लोकं दिसत आहेत बघा इथं रस्त्यावरती, सगळी लोकं व्यायामाची आहेत आणि गाड्या वगैरे तर जास्त नाहीच आहेत. त्यामुळे मला बरं वाटतं आम्हाला सकाळी सकाळी पार्सल पाठवायचं, जे काही कामं असले ते सकाळी सकाळी असं करून घेतलं तर. मग आता इथं बघा बसला आम्ही आलो आहे. आता बघू थोडा वेळ थांबून बस येईल आणि बस आले की मग पार्सल आम्ही पाठवणार आहेत. तर बघू शकता असा होता आपला आजचा व्लॉग. तर कसा वाटला मैत्रिणींनो आजचा ब्लॉग हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रोजचं धावपळीचं असं जीवन आहे, त्यातून आनंद शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात, हे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये सांगत चला प्लीज. आणि कुठे काही चुकत असेल तेही मला सांगत चला, कमेंट करत चला, म्हणजे तुमचा आणि माझा कनेक्ट होतोय का नाही हेही मला कळत जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.